लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्तीस फूट पाण्याच्या विहिरीत पडलेल्या राष्ट्रीय पक्षी मोरास दिले जीवदान. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील घटना. बातमी येत आहे चांदवड येथून. nashik जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या वडगाव पंगू येथील लोणच्या डोंगराजवळ फॉरेस्ट लगत गट नंबर एकशे चौऱ्याहत्तर मधील छत्तीस फूट पाण्याच्या विहिरीत पडलेल्या राष्ट्रीय पक्षी मोराला पशु प्राणीमित्र भागवत यांनी जीवदान दिले. याबाबत सविस्तर वृत्त असे की चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील शिवारात लोणच्या डोंगराजवळ असलेल्या फॉरेस्ट लगत गट नंबर एकशे चौऱ्याहत्तर छत्तीस फूट पाणी असलेल्या विहिरीत राष्ट्रीय पक्षी मोर पडल्याची घटना दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान घडले. रविकिरण गोपीनाथ चव्हाण यांनी राष्ट्रीय पक्षी मोर विहिरीत पडल्याने व विहिरीत पाणी जास्त असल्याने मोराचे पंख भिजल्यामुळे मोराला उडता येत नाही. शेतकरी दुपारच्या सुमारास जवळून जात असताना त्यांना विहिरीजवळ फडफड आवाज आला. त्यांनी बघितलं तर मोर असल्याने त्यांनी लगेच वन विभागाला व वन्य पशु प्राणी मित्र भागवत चालते यांना माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी सोनाली वाघ, अंकुश गुंजाळ, वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे व अंकुश गुंजाळ यांनी रेस्क्यू ऑपरेशन करून कॅरेटच्या सहाय्याने विहिरीत उतरून मोराला विहिरीतून बाहेर काढले. परंतु मोर हा जखमी झालेला होता. त्याचे संपूर्ण पंख भिजल्यामुळे त्याला उडणे अशक्य झाले होते. मोराला पूर्णपणे कोरडे केले व पुढील उपचारासाठी वाघधड येथील रोपवाटिकांमध्ये वन कर्मचारी अंकुश गुंजाळ व भागवत झालटे यांनी पोहोच केले आणि जखमी मोरावरती वनकर्मचारी इरफान सय्यद यांनी औषधोपचार करून पुढील उपचारासाठी डॉक्टरांना कळवण्यात आले. परिसरातील नागरिकांनी व वन कर्मचारी व भागवत झालटे यांचे आभार मानले. वारंवार अशा घटना घडत असल्याने वन विभागाने जंगली प्राण्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी वडगाव प्रमुख परिसरातील नागरिकांनी वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी केले. वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी मोर, हरिण, जंगली प्राण्यांना जीवदान दिले आहे. त्यामुळे परिसरात त्यांचे वारंवार कौतुक होत आहे. यावेळी वनकर्मचारी आर एफ ओ आखाडे, वनरक्षक अंकुश गुंजाळ, विश्वनाथ झालटे, इरफान सय्यद यांनी मोराला उपचारासाठी मदत करण्यास सांगितले. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.